हो, नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला.
सर सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती Yogesh Pable two point झिरोवरती.
बोला बोला.
साहेब, आता समजा आज जे की सहा जु सहा जुलै आहे आणि बऱ्याच काही भागात पावसाने जे की तडी दिलेली असं म्हणलं काही हरकत नाही. तर त्या भागांकरता तुम्ही काय सांगू शकता? राहिलेले सुटलेले भाग आहे, कधी पाऊस येऊ शकतो त्या भागामध्ये?
आजची तारीख आणि उद्याची तारीख जी आहे, काही ठिकाणी पाऊस चांगला पडणार आहे आणि काही ठिकाणी तो भाग बदलत पडणार आहे. पण आता बऱ्याच दिवसापासून क्रिएट असलेला अरबी समुद्रातला हाय प्रेशर आता हे शांत होणार आहे.
हो.
हाय प्रेशर म्हणजे महाराष्ट्रामध्ये मागील बारा ते वीस दिवसापासून सारखे जोराने वारे वाहतात. ही कंडिशन आता काही दिवसामध्ये संपणार आहे. याचा फरक आणि याची जी पडसाद आहे आजपासून जाणवायला सुरुवात होईल. म्हणजे आजची सहा जुलै, जे याच्यामध्ये जवळपास दिनांक सहा जुलै संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत जालन्यातील उत्तर भाग, भोकरदन, जाफराबादमध्ये काही ठिकाणी सटकारे मागे सटकारे येतील अशी कंडिशन आहे. यामध्ये देऊळगावराजा आणि जालन्यातल्या बहुतांश ठिकाणी, जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी, धुळे, नंदुरबार, शहादामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागामध्ये हा पाऊस असणार आहे. पुणे वगैरे सांगली परिसरात सुद्धा काही ठिकाणी ही कंडिशन आहे.
हॅलो.
आजच्या हा बोला ना.
हॅलो साहेब, आता आज म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आमच्या जालना जिल्हा आणि भोकरदन तालुक्यातीलच काही तुम्हाला माहिती विचारतो, कारण की बराच प्रॉब्लेम इकडे शेतकऱ्यांना भोगावा लागला. जसं की भोकरदनमधला आमचं स्वतःचं म्हणजे कोपाडा असो किंवा इकडं वालसा, डावरगाव, बरंजाळा, साबळ्याच्या आसपासचे काही इलाका, तसेच भोकरदनच्या म्हणजेच की दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर जे गाव आहे अद्याप ब बहुतांशी म्हणजे मागील दहा ते बारा दिवसापासून पावसाचा म्हणजे थेंब पण नाही म्हणजे येतोय, परंतु खूपच कमी म कमीच पाऊस येऊ लागला आहे. तर कधी?
योगेश दादा, तशी कंडिशन नाही आहे. मी जे सांगायला ना तुम्हाला, पहिली गोष्ट मागच्या वेळेस जे बारा दिवसापासून सारखे वारे वाहत आहेत, बरोबर.
हो.
आता कुठल्याही जगातल्या कुठल्याही हवामान तज्ञाने मागच्या डेट दिल्या असतील, त्यामध्ये गावं घेणं गावं सोडणं ही कंडिशन आहे. पण मी आता जे मेन फोकसवरती तुम्हाला सांगतो आहे, जो जो अंदाज मी तुम्हाला आज दिले, ह्या अंदाजाची शंभर टक्के पूर्तता तुमच्या चॅनलवरती कमेंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्या कमेंटमध्ये शेतकऱ्यांनी पाऊस पडल्याच्या नंतर कमेंट सुद्धा करायच्यात, कारण की मी तुमचा भोकरदन असेल, जालना असेल, नाशिक असेल, मालेगाव असेल, महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये सर्वदूर पावसाची नोंद या तीन दिवसामध्ये होणार आहे. याच्यामध्ये सात तारीख संध्याकाळपासून आठ तारीख दुपारनंतर आणि नऊ तारखेला दिवसभर बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. त्यातल्या तुमचा जो छत्रपती संभाजीनगरचा एकही तालुका सुटणार नाहीये, पण जालना जिल्ह्यातला सुद्धा एकही तालुका सुटणार नाही, नाशिक, पुणे वगैरे भागात सुद्धा याची हजेरी आहे. फक्त कंडिशन अशी की हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा एकदा परफेक्ट होईपर्यंत, म्हणजे सहा संध्याकाळी मोजक्या ठिकाणी, जसं तुम्ही सकाळी बघितले तुमच्या गावाच्या पलीकडे अलीकडून होताना दिसत आहेत तुम्हाला, ही जी जे हाय प्रेशर आहे, हाय प्रेशर आणि लो प्रेशर दोन्हीची एकत्रीकरण होण्यासाठी याला टायमिंग लागणार.
हो हो.
तो टायमिंग म्हणजे कॉमन तारीख आठ जुलै आहे आणि नऊ जुलै या दोन्ही दिवसात तो पूर्णपणे पाऊस बसायला सुरू होतील. पण याचा फरक आणि याचे पडसाद तुम्हाला उद्या सात जुलैला संध्याकाळी पाहायला मिळतील. आणि असं नाही की आज पाऊस नाही, आज सुद्धा पाऊस आहे. आज जवळपास बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, हिंगोली, अमरावती याच्यामध्ये सुद्धा संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी, नांदेडमध्ये, परभणीमध्ये सुद्धा काही ठिकाणी आणि लातूरमध्ये काही ठिकाणी अशी ही कंडिशन आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर मोजक्या ठिकाणी हा पाऊस आहे, पण ह्या आठला आणि नऊ तारखे नऊ तारखेला यांना कॉमन तारीख आहे, त्यामुळे या भागामध्ये पाऊस सर्वदूर होणार आहे. शेतकऱ्यांनी फक्त एवढं गृहीत धरायचे, आठ आणि नऊला ह्या माणसाने पाऊस सांगितला, काय रिझल्ट येतोय ह्या तारखेला बघणं आणि नंतर कमेंट करणं.
हो. आणि साहेब आता एकंदरीत विचार केला असता तर विर विदर्भ तस त्याच पद्धतीने पश्चिम महाराष्ट्र ते प म्हणजे आणि पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या साईडला कसं राहील साहेब?
पश्चिम विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये जर जवळपास भाग येतोय आपला जाफराबादची कडी साईड किंवा खामगाव असेल, चिखली असेल, म्हणजे सॉरी चिखली, देऊळगाव आणि तुमच्याकडील परिसर समजा एक जाफराबाद त्याच्यामध्येच आपण धरूया, ही पश्चिम विदर्भाची साईड आहे. तर या भागात सुद्धा सर जेव्हा हा मोसमी मान्सूनचा मोसमी आणि पहिलंच हे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात बनतंय ह्या वर्षीचं, आणि याचा प्रभाव ज्या दिवशी तुम्ही आठ आणि नऊला हा पाऊस वाढेल ना त्यावेळेस समजेल सगळ्या शेतकऱ्यांनी की आता यंदा दुष्काळ तर नाहीये. जसं पहिले इतर शासकीय असेल त्यांनी एकशे सहा टक्के पाऊस सांगितला, माझी तर ब्याऐंशी टक्केवारीपर्यंत आहे मजल. गेल्या वर्षी आपली चौवेचाळीस टक्के होते, त्यानुसार तो पाऊस झाला अर्धा आणि ह्या वर्षी आपण दुप्पट केली ब्याऐंशी टक्क्यावरती. त्याचा प्रभाव देखील पाहायला मिळणार आहे आपल्या ह्या दोन दिवसानंतर. पण खरा जो पाऊस खरा जो पाऊस होतो ना दादा, तो पाऊस ह्या आठ तारखेपासून सुरू होतोय.
इकडं
आणि ही जी आज आजची सहा जुलै ही मोजक्या ठिकाणी, आठ सात जुलै ही बऱ्याच ठिकाणी आणि आठ आणि नऊ हे दोन कॉमन तारीख आहे, त्यामध्ये सर्वदूर पाऊस होईल. असा कोणताच तालुका नाही ते म्हणणार नाही की आमच्याकडे पाऊस आला नाही म्हणून.
हो. आणि साहेब त्याच पद्धतीने इकडं विदर्भातील म्हणजे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, त्याच पद्धतीने वर्धा या यवतमाळ या भागामध्ये कसं राहील साहेब थोडक्यात?
खरं पाहायला गेलं तर या भागांना पावसाची कमीच नाहीये. यांच्या भागामध्ये आज सहा जुलैला सुद्धा पाऊस येतोय आणि उद्याचा पाऊस त्यांना आहे, पण त्यांना सुद्धा आठ नऊ ही तारीख सुद्धा कॉमनच आहे त्यांना सुद्धा.
हो. नाही. नाही, ते आपल्या चॅनलचे ऑडियन्स आहे त्या भागातील म्हणून म्हणलं साहेब, कारण की त्यांच्याकरता पण हा प्रश्न जाणून घेणं खूप महत्त्वाचा असतो. आणि आता मग जसं की आपण तुम्हाला पण माहिती असेल आणि जे पण ऑडियन्स बघतात त्यांना पण माहिती असेल की गेल्या मागच्या आठ दिवसापासून हवामान संदर्भातला हा आता तुमचा पहिलाच व्हिडिओ मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड करू लागलो आहे, कारण की बऱ्याचशे बहुतांश शेतकऱ्यांचे वाईट कमेंट्स येतात की आता म्हणजे हवामान सांगू नका, त्याकरता आपण व्हिडिओ टाकणंच बंद केली.
ठीक आहे, हवामान खात्याचं एकाच ऐकू नका. आपण मग पेरणी कधी करणार आहे? सप्टेंबर महिन्यात पेरणी करणार आहे का? तोपर्यंत पाऊस असाच राहणार आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये खंड येणार आहे. गेल्या वर्षी मी खंड सांगितलेला आणि ह्या पंधरा दिवसच चांगला पाऊस आहे, पंधरा ते एक महिनाभर चांगला पाऊस आहे.
बरं साहेब, हॅलो साहेब, आता समजा आता जुलै चालू आहे तर पुढील काही दिवसात पंधरा वीस जुलैपासून पुढं म्हणजे आता जुलै ऑगस्टमध्ये पाऊस कसा राहील एकदा थोडक्यात?
मग ह्या महिन्यात पेरण्या करायच्या आहे का? जुलै महिन्यामध्ये सर तीन टप्पे खूप फायदेशीर आहेत. आता त्यातला हा पहिला प्रथम सगळ्यात मोठा म्हणजे ह्या दोन हजार चोवीसच्या रेकॉर्ड ब्रेक हा टप्पा असणार आहे सात आठ नऊ जूनला. पाऊस सर्वदूर आहे असं की तुम्ही म्हणता नदी नाले नाही वाहिले, मग कसा सगळ्यात मोठा पट्टा?
हो.
सगळ्यात मोठा पट्टा म्हणजे नदी नाले वाहणं होय नाही, सगळ्यात मोठा पट्टा म्हणजे सगळे भाग येणं होय अशी त्याची हे असतं टेम्पररी गोष्ट असते. तर आता दुसरा टप्पा येतोय सतरा तारखेला पुन्हा एकदा, नंतर तो टप्पा झाल्याच्या नंतर एक पंचवीस सव्वीसच्या हिशोबात तीन टप्पे येणार आहेत आणि ह्या तिन्ही टप्प्यामध्ये शेतीपुरतं चांगला पाऊस पडणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या बारा किंवा अकरा तारखेच्या आत बाहेर दोन दिवसाच्या फरकाने खंड सुरू होणार आहे आणि तो खंड कसा असणार आहे ते आपल्या चॅनलवरती संध्याकाळी आपण प्रोव्हाइड करणार आहे.
ओके ओके धन्यवाद साहेब.
चालेल, धन्यवाद.